पोखरकर नेत्रालय, आता आम्ही घेणार आपल्या डोळ्यांची काळजी. मोतीबिंदू, काचबिंदू आणि medical retina specialist doctor Santosh Kishor Pokharkar यांचे पोखरकर नेत्रालय. ठिकाण कीर्ती प्लाझा, ST स्टँडजवळ, जुने तांबे हॉस्पिटल समोर, संगमनेर. संपर्क 8108176365. बदलापूर येथील बालिका अत्याचाराच्या निषेधार्थ राहुरी तालुका शिवसेनेच्या वतीनं तालुका अध्यक्ष सचिन म्हसे यांच्या नेतृत्वाखाली तहसीलदार नामदेव पाटील आणि पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांना निवेदन दिलं गेलंय. बदलापूर येथील आदर्श विद्यालयात ही घटना घडली आहे. दोन चिमुकलींवरती अत्याचार झालाय. 12 आणि 13 ऑगस्टला ही घटना घडली आहे. तब्बल 12 तास गुन्हा दाखल करून घेतला जात नाही. ही घटना अतिशय दुर्दैवी आहे आणि म्हणूनच या घटनेचा निषेध करत उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना गटाचे तालुका प्रमुख सचिन म्हसे यांच्या नेतृत्वाखाली तहसीलदार आणि पोलीस निरीक्षक ठेंगे यांना निवेदन दिलं गेलंय.
येथे 12 व 13 तारखेला 3 व 4 वर्षांच्या मुलीवरती आदर्श विद्यालय येथे अतिशय निंदनीय अशा घटना घडली. तिथं त्या मुलींवर अत्याचार त्या सफाई कर्मचाऱ्याकडून करण्यात आला. ती घटना अतिशय निंदनीय आहे व संताप निर्माण करणारी आहे. तर त्या पालकांनी ज्यावेळेस दवाखान्यात गेले, तिथून ते दवाखान्याचं पत्र घेतलं आणि पोलीस स्टेशनला गेले, तर पोलीस स्टेशनने त्यांची 12 तास काही दखल घेतली नाही. त्या प्रशासनाने त्या पोलिसांवर एक कठोर कारवाई केली पाहिजे. त्याच्यानंतर गुन्हा दाखल झाला आणि या गुन्हेगारावरती अतिशय कठोर कारवाई करण्यात यावी, त्याला फाशीची शिक्षा देण्यात यावी, अशी आमची सर्व शिवसैनिकांची मागणी आहे. आणि या सरकारने या बहिणींना आपली योजना दिली आहे, तरी तसेच त्यांच्या भाची सुरक्षित राहतील अशी काही योजना त्यांनी करावी, नाहीतर लोक रस्त्यावर उतरतील व त्यांनाही शस्त्र परवाने द्यावेत.
याप्रसंगी तालुका अध्यक्ष सचिन म्हसे, विजय शिरसाट, ओंकार खेवरे, गणेश खेवरे, अमित पटेल, राहुल चौथे, रमजान शेख, कैलास कोहकडे, सचिन क्षीरसागर, पोपट क्षीरसागर, नाना करमड, रमेश खुळे, अशोक खेवरे, सूरज पोटे, संजय बाचकर यांसह शिवसैनिकांची उपस्थिती होती. सुहास जाधवसह शरद पाचरणे, C news Marathi, Rahuri. Sangamner तालुक्यामध्ये अल्पावधीतच लोकप्रिय झालेल्या समर्थ फर्निचर अँड मॉलमध्ये पुढील जागा भरणे आहेत. अकाउंटंट 2 जागा, सेल्समन 4 जागा, ड्रायव्हर 2 जागा, सेल्स ऑफिसर 2 जागा, सेल्स गर्ल 4 जागा आणि हेल्पर 4 जागा. इच्छुक उमेदवारांनी 25 ऑगस्ट 2024 रोजी समक्ष भेटावं. वेळ सकाळी 10:30 ते सायंकाळी 6 पर्यंत. संपर्क समर्थ फर्निचर अँड मॉल, ठिकाण फ्लोरा टाउनशिप समोर, घुलेवाडी, संगमनेर. मॅनेजर सचिन सोनवणे, 99220 67823.